नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आज इथे ना मी तुम्हाला 15 दिवस टिकणारं असं वाटण बनवून दाखवणार आहे, ओल्या नारळाचं आणि कांद्याचं. म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जो पदार्थ बनवत असते ना त्यामध्ये मी हे वाटण वापरते. मी तुम्हाला जसं की बोलते, मी हे वाटण 15 दिवसासाठी फ्रीजमध्ये वाटून ठेवते. ते वाटण कसं बनवायचं ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त जणांनी व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करत जा, म्हणजे मलासुद्धा खूप बरं वाटेल. चला तर मग पटकन या व्लॉगला सुरुवात करूया.
तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांची मी माफी मागेन का, कारण का मला काल ना व्हिडिओ टाकायला वेळच मिळाला नाही. जसं की आता लग्नाचा सीझन आलेला आहे, त्यामुळे माझ्याकडे फॉल बिडिंगच्या साड्या खूप होत्या, त्यामुळे काम असल्यामुळे काल मला व्हिडिओ अपलोड करता आलेला नाही, त्याबद्दल सॉरी. तर आज आहे ना मी इथे माझ्या आईच्या पद्धतीने 15 दिवस टिकणारं वाटण तयार करून दाखवणार आहे. म्हणजे ज्या वेळेला माझी आई कामाला जायची ना, माझी आई एका प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होती, तर ती कामाला जायची त्यावेळेला असं वाटण तयार करून ठेवायची आणि आम्हाला फोन करून सांगायची की अशी अशी भाजी बनवायची आहे किंवा उसळ बनवायची आहे. तर या वाटणामुळे आपण भाजी बनवू शकतो, उसळ बनवू शकतो किंवा चिकन मटनसुद्धा बनवू शकतो हे वाटण वापरून. तर हे वाटण फ्रीजमध्ये आहे ना 8 ते 15 दिवस टिकतं. तर हे बनवून ठेवलं ना की आपल्याला ऐन वेळेला हे वाटण वापरता येतं. तर माझी आई हे वाटण बनवून ठेवायची आणि आत्तापर्यंत तर मला या वाटणाची सवय झालेली आहे, तर मी हेच वाटण वापरते. आणि आम्ही कोकणी असल्यामुळे जास्त करून आम्हाला ओल्या नारळाचं वाटण लागतं. तर आता इथे मी तुम्हाला 8 ते 15 दिवस फ्रीजमध्ये टिकेल असं वाटण बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी ना एक मोठा नारळ घेतलेला आहे आणि एक छोटी कवट घेतलेली आहे. तर एक्स्ट्राचं असं खोबरं ना मी किसून ठेवते, म्हणजे पालेभाज्या वगैरे करायच्या झाल्या की त्यामध्ये पालेभाजीमध्ये ओल्या नारळाचा चव घातला ना की पालेभाजी चवीला खूप छान लागते, रुचकर लागते. यासाठी मी काय करते, ओल्या नारळाचा चव आहे ना तो किसून फ्रीझरमध्ये एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे तोसुद्धा 8 ते 15 दिवस टिकतो. आता मी इथे 1.5 वाटी एवढा नारळ घेतलेला आहे आणि 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत, 2-3 इंच आलं, कोथिंबीर आणि 2 लसणीचे कांदे, छोटे छोटे लसणीचे कांदे घेतलेले आहेत. लसूणसुद्धा खूप महाग झालेली आहे, त्यामुळे तरीसुद्धा मी इथे 2 कांदे लसणीचे घेतलेले आहेत. काही काही वेळेला तर आलं लसूणची पेस्टच वापरते मी. आणि कांदे आहेत ना ते असे पातळ उभे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही जाड जरी चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल, कारण का हे आपल्याला भाजायचे आहेत. भाजल्यानंतर कांदा मऊ होतो आणि कमी होतो, यासाठी तुम्ही कसाही जाड असा कापून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता उरलेलं थोडं खोबरं होतं ते मी काढून डब्यामध्ये फ्रीझरमध्ये भरून ठेवलेलं आहे.
आता सर्वात अगोदर जाडबुडाची कढई घेऊन यामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना आपल्याला यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे, म्हणजे वाटणसुद्धा छान असं टिकतं आणि कांदासुद्धा पटकन मऊ होण्यासाठी मदत होते. आता यामध्ये घालून घेतलेलं आहे आले आणि लसूण. आलं आणि लसूणसुद्धा आपल्याला चांगलं या वाटणामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसूणचा कच्चट वास निघून जाईपर्यंत आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण छान असं परतवून घेतलं. आता यामध्ये मी ओल्या नारळाचा चव घालून घेणार आहे आणि चवसुद्धा आपल्याला चांगला असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे नारळाचा जो कच्चट वास असतो ना तो निघून जाईपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं एकदा वाटण तुम्ही बनवून पहा आणि या वाटणापासून पदार्थ बनवून पहा, खूप छान लागतात चवीला. आणि तुम्ही असंच आता बनवलात ना तर नंतर यापुढे सुद्धा असंच वाटण बनवून ठेवाल आणि वापराल जेवणासाठी. तर हे वाटण चांगलं असं मी सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. जास्तसुद्धा भाजू नका, नाहीतर याला ना करपलेला वास येईल आणि हे वाटणसुद्धा कडू लागेल. तर पहा अशा पद्धतीचं भाजून घेतलं. आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड केल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक वाटताना माझा असा सीन झाला की माझं मिक्सरचं भांडं फ्रीजमध्ये होतं, तर त्यामुळे मी शेजारच्या ताईंचं आणलेलं ते माझ्या मिक्सरचं भांडं या मिक्सरला लागेच ना, म्हणून मग माझ्या मैत्रिणीचं भांडं घेऊन आली. हे पहा, हे लागतच नव्हतं, तर मग मैत्रिणीचं घेऊन आली आणि त्यामध्ये आता हे वाटण तयार करून घेणार आहे. तर आता हे वाटण यामध्ये घालते आणि बारीक असं वाटून घेते. आणि हे वाटण कुठे स्टोअर करायचं आहे फ्रीजमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मग आजचा व्लॉग हाच होता. व्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल तुम्हा सर्वांची आभारी आहे. चला तर मग उद्या नवीन व्लॉगमध्ये भेटूया.
तर पहा, हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. हे डबाभर वाटण आहे ना ते मला 8 दिवस पुरतं. जर चिकन मटन केलं ना तर हे मला 8 दिवस पुरतं आणि चिकन मटन नसेल ना तर हे 15 दिवस हमखास असं पुरतं मला वाटण. तर हे आता फ्रीजमध्ये कुठे स्टोअर करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आता हे वाटण मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे वाटण आहे ना ते या फ्रीझरच्या खाली ड्रॉवर असतो ना त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे हा डबा.
म्हणजे छान असं 15 दिवस टिकतं हे वाटण. पण माझा आता ड्रॉवरचा प्रॉब्लेम झाला असल्यामुळे मी हे वाटण फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. तर हा डबा आहे ना, तो मी आता फ्रीझरमध्ये ठेवून देते. आणि ज्या वेळेला मला कोणतेही पदार्थ बनवायचे असतील, कडधान्य किंवा भाज्या वगैरे बनवायच्या असतील, चिकन मटन, तर यातलं वाटण मी अर्धा तास अगोदर बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे छान असं ते वितळलं जाईल, कारण का याचा बर्फ होईल ना, यासाठी आपल्याला बाहेर काढून ठेवायचं आहे अर्धा तास अगोदर. आणि अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायचं आहे.